नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो.
जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
भारत माता की जय, भारत माता की जय.
महाराज हे पूर्ण देशाचे नागरिकांचं श्रद्धास्थान आहे आणि प्रेरणादायक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची आपण शपथ घेतली की मनमध्ये एक ऊर्जा निर्माण होते. त्यांना आपण त्यांचे आशीर्वाद आणि दर्शन घेतले की मनात एक निर्माण होते की आपण अजून काहीतरी करायला पाहिजे. अशा व्यक्ती, अशा महापुरुषाबद्दल काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंनी राजकारण करायला सुरुवात केली आहे, जे निंदनीय आहे, अशोभनीय आहे. एखादा घटना घडली त्याचं सर्वांना दुःखच आहे, कोणी त्याला काही समर्थन करणार नाही, पण एखादा घटना घडली त्याची दिलगिरी व्यक्त केलेली आहे. परंतु काँग्रेस आणि उद्धव ठाकरे असं दाखवायचा प्रयत्न करतात की फक्त तेच शिवभक्त प्रेमी आहेत, बाकी कोणी नाही. तर त्यांनाही आठवण करून देणं गरजेचं होतं की तुमच्या हस्ते पण अनेकदा, आता ते जाणून झालं अजाणून झालं की आपण सुद्धा कितींदा छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान झाला, पण भाजपने त्याचं राजकारण केलं नाही आणि राजनीतिक फायदा त्याचा घेतला नाही. परंतु काँग्रेस आणि उद्धव ठाकरे सरकार हे राजकारण करून राजकीय फायद्यासाठी ह्या छत्रपती शिवाजी महाराजांचं माझं हे म्हणा की उपयोगच करत आहे. धन्यवाद.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा मावळमधील आपला पुतळा जो कोसळला आहे, त्यानंतर त्याच्यावर एक राजकारण चाललेलं आहे. त्या राजकारणाच्या विरोधात आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर, त्यांच्याप्रती आदर दाखवण्यासाठी, त्यांचा प्रदर्शित करण्यासाठी हे सगळे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते इथे आज सगळे इथे जमलेले आहेत. जे चाललं आहे ते राजकारण ते खोटे आहे. छत्रपती शिवाजींबद्दल जे आदर आहे जे महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात, ते कोणाला आम्ही प्रूव्ह करण्याची, साबित करण्याची काही गरज नाही आहे. आम्ही सगळे त्यांना मानतो आणि जे त्या प्रकरणामध्ये जे पण दोषी असतील, जे टेक्निकल अधिकारी किंवा जेही दोषी असतील त्यांच्यावर कार्यवाही झाली पाहिजे, त्यांना रितसर सजा झाली पाहिजे, अशी आमची इथून मागणी आहे.
आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर राजनीती हे लोक करतात, एकदम वाईट राजकारण करतात, कारण ते आपले आराध्य दैवत आहेत. बऱ्याच वेळेला विविध गडावर, शिवाजींच्या गडावर अतिक्रमण झालेले आहेत, प्रलय दृश्य चित्रित केलेले आहेत. त्याबद्दल त्याविषयी हे जे नेते बोलतात, स्वतःला नेते म्हणवतात, विरोधी पक्ष महाविकास आघाडीतले, त्यांनी एक चकार शब्द काढला नाही. आणि आता विनाकारण जो काही दुर्घटना घडली त्यासाठी आम्ही खेद व्यक्त करतोय आणि त्याबद्दल माफी सुद्धा आमच्या नेत्यांनी मागितलेली आहे. असं असताना सुद्धा उगाच महाराजांचं नाव घेऊन हे विनाकारण राजकारण करता, हे राजकारण बंद झालं पाहिजे आणि हे खेद व्यक्त करण्यासाठी आम्ही इथे जमलेलो आहोत.
तोंडावर निवडणूक आहे,
हेच त्याच्या मागचं हे त्यांची दुटप्पी भूमिका त्याबद्दल समोर येते की समोर जायचं, लोकांच्या समोर जायचं तर काहीतरी विषय पाहिजे, पण विषय आहे तो पण आपले महाराज जे आराध्य दैवत आपल्या देशाचे, आपल्या महाराष्ट्राचे, त्यांच्याविषयी त्यांनी राजकारण करू नये. राजकारणावर बरेच मुद्दे आहेत, त्यांनी ते उचलून त्यासंबंधी निवडणुकीला समोर जायला पाहिजे. पण अशा पद्धतीने दुटप्पी राजकारण जे आहेत त्यांचा आम्ही निषेध व्यक्त करतो.
मैडम, क्या बोलेंगे जिस तरह से छत्रपति शिवाजी महाराज के पुतले टूटने के ऊपर राजनीति चल रही है पूरे महाराष्ट्र में, उसके बारे में क्या बोलेंगे?
देखो, हमारे छत्रपति शिवाजी महाराज आराध्य दैवत है और उनके ऊपर ये गंदी राजनीति जो महाविकास आघाड़ी के नेता लोग कर रहे हैं, तो एकदम ये वो एकदम खराब राजनीति कर रहे हैं, गलत राजनीति कर रहे हैं। क्योंकि जब जब अनेक गढ़ पे छत्रपति शिवाजी महाराजों के जो गढ़ है वहाँ पे अतिक्रमण हुआ है, किसी गढ़ पे तो और विशालगढ़ पे तो प्रणय चित्र भी दृश्य किया गया, तभी ये जो राजकारणी लोग हैं विरोधी पक्ष के, उन्होंने एक मुंह से जबान नहीं निकाली। और अभी जो घटना घटी है, नो डाउट वो गलत हुआ है, वो घटना का हम खेद व्यक्त करते हैं, लेकिन इस तरीके से महाविकास आघाड़ी वाले जो राजनीति कर रहे हैं वो निषेध, वो निंदनीय है, उन्होंने नहीं करना चाहिए।
जिस तरह से देश के प्रधानमंत्री ने खुद इस विषय पर माफी मांगी है, उसके बावजूद भी कहीं भी ये आंदोलन जो है रुकता नहीं नजर आ रहा, क्या बोलेंगे?
आने वाले इलेक्शन को मद्देनजर रखते हुए ही वो राजकारणी ये काम कर रहे हैं, राजनीति कर रहे हैं, नहीं करना चाहिए।
देखिए, छत्रपति शिवाजी महाराज जो महाराष्ट्र के आराध्य दैवत है, उनका एक जो पुतला था वो मालवण में किसी कारण से वो ढह गया. उस पर जो विनाकारण राजनीति चल रही है उसके विरोध में है कि देखिए, भारतीय जनता पार्टी और पूरा महाराष्ट्र उनके प्रति आदर है वो किसी को बताने की जरूरत नहीं है. सबसे ज़्यादा आराध्य दैवत पूजनीय व्यक्ति है वो हमारे छत्रपति महाराज जी. उस पर जो विनाकारण राजनीति वाली उसके विरोध में हम यहाँ पर है. जिसने भी उसमें उसकी जो भी गलती होगी, जिस व्यक्ति की टेक्निकल अड़चन होगी, जिसने टेक्निकली उसमें फॉल्ट होगा, उस व्यक्ति को सजा 100% होनी चाहिए. इसी हमारी मांग है. इस मोर्चे के माध्यम से यहाँ पर जो जमा हुए हैं हम सभी की यही मांग है कि उस पर कार्रवाई होनी चाहिए जो भी दोषी है उस पर. और छत्रपति शिवाजी महाराज उनके बारे में कहने वाले जो राजनीति कह रहे हैं, कर रहे हैं, उनके उससे पूछना चाहूँगा, जब विशालगढ़ पर अतिक्रमण होता है तब आदित्य ठाकरे जी कहाँ रहते हैं? जब विशालगढ़ पर अतिक्रमण हुआ उस समय पर संजय राउत कहाँ थे? आज रायगढ़ का किले की जब सीढ़ी चढ़ते हुए शरद पवार जी हंसते हुए कहते हैं कि मैं 40 साल के बाद चल रहा हूँ, तो आपकी शिवभक्ति कहाँ जाती है? ये जो दोहरा चरित्र है, दोहरा चरित्र नहीं होना चाहिए. उसके विरोध में हम सभी यहाँ पर खड़े हैं और हम सभी अपना छत्रपति शिवाजी महाराज के प्रति आदर व्यक्त करने के लिए यहाँ पर हम सभी आज यहाँ पर जमा एकत्रित हुए हैं.